प्रशासकीय यंत्रणेची अकार्यक्षमता. करंबेळी ठाकूरवाडी खडई धनगरवाड्यातील आदिवासी बांधवांनी श्रमदानातून तयार केली पायवाट. खालापूर तालुक्यातील खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडी या दोन्ही वाड्यांना आजही रस्ता नाही. आपली वाट आपणच तयार केली तर आपले भविष्य आहे असा विचार करून येथील विद्यार्थी आणि पालकांनी श्रमदानातून पायवाट तयार केल्याने प्रशासकीय यंत्रणेची अकार्यक्षमता समोर आली आहे. डोंगराळ भागात असलेल्या खडई धनगरवाडा आणि करंबेळी ठाकूरवाडी या दोन्ही वाड्यांमध्ये येण्या जाण्यासाठी पायवाटही नाही. त्यामुळे येथील नागरिकांना दररोज चार ते पाच किलोमीटर खडतर वाटेवरून पायपीट करावी लागते. आजारी गरोदर महिलेला दवाखान्यात झोळी करून घेऊन जावे लागते. पाच वर्षांपासून खालापूर तहसील कार्यालय आणि वन विभागाकडे पाठपुरावा करूनही प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आदिवासी बांधवांना दररोज चार किलोमीटर पायपीट करावी लागते. विद्यार्थ्यांनाही दररोज आठ किलोमीटर डोंगरदऱ्यांतून पायपीट करून शिक्षण घ्यावे लागते. वनहक्क कायदा दोन हजार सहा आणि दोन हजार आठच्या कलम तीन दोन नुसार मागील तीन वर्ष वनपरिक्षेत्र अधिकारी खालापूर यांच्याकडे ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या माध्यमातून प्रस्ताव सादर केला जात आहे. परंतु तीन वर्ष सातत्याने या प्रस्तावात नवनवीन त्रुटी काढून आदिवासी बांधवांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत असल्याचे येथील आदिवासी बांधव सांगत आहेत. प्रशासनाच्या भीक नको पण कुत्रा आवर अशा परिस्थितीला कंटाळून अखेर पावसाळ्यात तरी व्यवस्थित शाळेत जाता यावं म्हणून या दोन्ही वाड्यातील विद्यार्थ्यांनी त्यांच्या पालकांसह स्वतः लोकवर्गणी काढून मंगळवारी श्रमदानातून मुलांना चालता येईल एवढी पायवाट तयार करून प्रशासनाला त्यांच्या नाकर्तेपणाची जाणीव करून दिली आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.